मित्रांनो, तुमची इम्युनिटी वीक आहे का? तुम्ही सारखं आजारी पडताय का? किंवा तुम्हाला थकवा जास्त जाणवतोय का? तर ही सगळी कारणं आहेत कमी प्रतिकारक शक्तीच म्हणजे लो immunity power असण्याची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण immunity power कशी इम्प्रूव्ह करावी याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या एपिसोडला. तर आजकालचं जे कोविडचं वातावरण आहे त्याच्या अनेक जणांना खूप सारे फटके बसले असतील आणि हे किती दिवस चालणार आहे हे फक्त देवाला आणि शासनालाच माहिती. त्या गोष्टी आपल्या हातात नाही आहे. आपल्या हातात फक्त एकच गोष्ट आहे, आपली स्वतःची आणि परिवाराची काळजी घेणं, म्हणजे नियमित व्यायाम करणं, चांगला संतुलित आहार घेणं, पुरेशी झोप घेणं, जिमला जाणं शक्य नसल्यास भारतीय पद्धतीचा व्यायाम घरी करणं आणि सोबतच पुरेशी विश्रांती घेणं, या गोष्टी आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या आणि फायदेशीर ठरणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी पियुष बिहाइंड the फिटनेसच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला इम्युनिटी कशी वाढवायची किंवा प्रतिकारक शक्ती कशी इम्प्रूव्ह करायची याबद्दल काही उपाय सांगणार आहे. पहिला म्हणजे नियमितपणे हळदीचं सेवन करा, कारण भारतीय जेवणामध्ये पहिल्यापासूनच हळदीचं हे नित्यनियमानं सेवन केलं जातं, कारण हळदीमध्ये सौंदर्यवर्धक आणि आरोग्यवर्धक असे खूप काही गुणधर्म आहेत, त्यामुळे त्याचं नियमित सेवन करणं आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. सोबतच हळदीमध्ये एक अशा प्रकारचे अँटीऑक्सिडंट आहेत. अँटीऑक्सिडंट म्हणजे एक अशा पेशी ज्या आपल्या शरीरातील अशुद्ध पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतात, त्यामुळे आपली इम्युनिटी सुद्धा वाढू लागते. सोबतच रात्री झोपण्यापूर्वी एक तास अगोदर जर तुम्ही हळदीच्या दुधाचं सेवन केलं तर तुम्हाला लवकर फायदेशीर होऊ शकते आणि लवकर झोपण्यास तुम्हाला मदत होणार आहे. आणि आता दुसरं म्हणजे ashwagandha. ashwagandha ही एक अशी जडीबुटी आहे जी आपण खाऊन आपली नॅचरली इम्युनिटी वाढवू शकतो, सोबतच टेस्टोस्टेरॉन बूस्ट करण्यासाठी सुद्धा मदतगार ठरतं. त्यासाठी तुम्ही एक ग्लास दुधातून अर्धा चमचा ashwagandha चूर्ण रात्रीच्या वेळेस खाणं तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. पण ज्या लोकांना दूध पचत नाही अशा लोकांनी गरम पाण्यातून ashwagandha चं सेवन करणं त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. आणि तिसरं म्हणजे व्हिटॅमिन सीचं सेवन. त्या सर्व पदार्थांचं किंवा फळांचं सेवन करा ज्यातून तुम्हाला व्हिटॅमिन सीची पूर्तता होणार आहे, कारण व्हिटॅमिन सी हे एक वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन असल्यामुळे त्याचं रोजचं सेवन करणं आपल्याला बंधनकारक ठरतं आणि फायदेशीर सुद्धा ठरतं. मला पर्सनली विचाराल तर मी तुम्हाला आवळा ठेवायला सांगेन, कारण एका आवळ्यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस संत्रे इतकं व्हिटॅमिन सी तुम्हाला फक्त एका आवळ्यातून मिळणार आहे. मग ते तुम्ही लोणच्याच्या स्वरूपात खाऊ शकता, मोरावळ्याच्या स्वरूपात खाऊ शकता किंवा कच्चा खाऊ शकता. रोजच्या आवळा सेवनाने तुम्हाला व्हिटॅमिन सीची भरपूर पूर्तता होणार आहे. आणि जसजशी लाईफस्टाईल मॉडर्न होत चालली आहे, आपण स्वतःकडे लक्ष देणं कमी केलं आहे. म्हणजे रात्रीचं जास्त जागणं, कमी झोपणं, एकाच जागी जास्त काळ बसून राहणं, मोबाईलचा वारंवार वापर करणं, सोबतच जंक फूडचं सेवन, कमी संतुलित आहार, व्यायाम न करणं यांसारख्या गोष्टींमुळे आपली प्रतिकारक शक्ती ढालावत चालली आहे.
त्यामुळे स्वतःकडे लक्ष द्या, लवकर झोपा आणि पुरेशी झोप घ्या. सोबतच संतुलित आहार घ्या, नियमितपणे व्यायाम करा जेणेकरून तुम्हाला तुमचे स्नायू ॲक्टिव्ह राहतील, तुम्ही फ्रेश आणि एनर्जेटिक राहाल. सोबतच सीझनेबल फळांचं नियमित सेवन करा जेणेकरून तुम्हाला व्हिटॅमिनची पूर्तता होणार आहे आणि तुम्हाला निरोगी राहण्यास खूप मदत होणार आहे. आणि सोबतच रोजच्या जीवनामध्ये आलं, लसूण, बदाम, सूर्यफूल बिया, दही, पपई यांसारख्या पदार्थांचं सेवन करा जेणेकरून तुम्हाला त्याचे जास्त फायदे होतील. आणि शक्य तितक्या बाहेरील पदार्थ व जंक फूडचं सेवन कमी करा जेणेकरून त्याचे दुष्परिणाम तुम्हाला होणार नाहीत. या सर्व गोष्टी करून तुम्ही तुमची इम्युनिटी म्हणजेच प्रतिकारशक्ती वाढवू शकता. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. आणि तुम्हाला काही शंका असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये किंवा इंस्टाग्रामला विचारायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच, भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.